शिर्डी शहरातील धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असणारे युवा नेतृत्व किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त खास महिला भगिनींसाठी आगळा वेगळा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून टीव्ही स्टार मयुरी परब यांची देखील उपस्थिती राहणार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्तानं महिलांसाठी 100पेक्षा जास्त बक्षिसे ठेवण्यात आली असून एक नंबर लकी ड्रॉ भाग्यवान विजेत्या महिलेला अर्धा तोळ्याची सोन्याची नथ बक्षीस म्हणून मिळणार असून पहिले बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरे बक्षीस LED TV, तर तिसरे बक्षीस मायक्रोवेव्ह ओव्हन आहे. तसेच लकी ड्रॉ विजेत्यांना 50 पैठणी व गरजू विद्यार्थिनींना 32 सायकल आणि 32 शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार असून या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त महिला भगिनींनी उपस्थिती लावण्याचं आवाहन किरण बाळासाहेब कोते व सौ प्रतीक्षा किरण कोते यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
उद्या दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या सर्वांचे युवा नेते माननीय किरण भाऊ कोते पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आपण खास महिला भगिनींसाठी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची उपस्थिती ही प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसेच TV star Mayuri Parab यांची पण उपस्थिती या कार्यक्रमासाठी राहणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व महिला भगिनींसाठी ही सुवर्ण संधी आहे की या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्यांसाठी प्रथम बक्षीस म्हणून आपण रेफ्रिजरेटर ठेवलेला आहे. तसेच द्वितीय LED TV आणि तृतीय मायक्रोवॅन आणि विविध असे आपण या ठिकाणी बक्षिसं या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि खास करून लकी ड्रॉसाठी आपण एक 5 ग्रॅमची नथ या ठिकाणी आपण ठेवलेले आहे. तसेच 50 पैठणीचे वाटप आपण या किरण भाऊच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण करणार आहोत. तसेच 32 सायकली एक सामाजिक उपक्रम म्हणून जे शालेय विद्यार्थिनी असतील त्यांच्यासाठी आपण जे गोरगरीब विद्यार्थिनी असतील त्यांच्यासाठी 32 सायकली आपण या ठिकाणी ठेवल्या आहेत. तसेच शालेय साहित्याचं वाटप आपण 32 गोरगरीब कुटुंबांना करणार आहोत. असे अनेक प्रकारचे उपक्रम आपण किरण भाऊंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी घेत आहोत. युवा शिर्डी ग्रामस्थ आयोजित या किरण भाऊंच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवार आणि सर्व शिर्डीतले युवक या किरण भाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भेट म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. तरी मी सर्व माता भगिनींना परत एकदा विनंती करेल की मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, बक्षिसांचा लाभ घ्या. या कार्यक्रमाचे ठिकाण साई निर्माण अकॅडमी या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. तसेच आमच्या सर्व माता भगिनी आणि उपस्थित राहणाऱ्या सर्वांसाठी स्नेहभोजनाचं पण या ठिकाणी आयोजन केलं आहे. त्याचा पण आस्वाद सर्वांनी घ्यावा. तसेच आपल्या माता भगिनींसाठी ये जाण्यासाठी रिक्षाची पण व्यवस्था आपण प्रत्येक ठिकाणाहून आपण केलेली आहे. त्याची पण त्यांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.